मोखाडा नगरपंचायतीच्या जवळपास तेवीस सफाई कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यामुळे त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य न झाल्यास मोखाडा शहराचा कचरा व्यवस्थापनाचा विषय गंभीर बनण्याची चिन्हे आहेत. गेल्या सतरा महिन्यांपासून सफाई कर्मचारी यांना ज्या निधीतून पगार द्यावा लागतो त्यासाठी नगरविकास विभागाकडेच निधी नसल्यानं सदरचा ठेका काढण्यात आला नाहीये. यामुळे तात्पुरती सोय म्हणून गेल्या बारा ते तेरा महिन्यांपासून यांना पगाराची सोय केली. मात्र आता आम्हाला अधिकृत ठेकेदार नेमून किमान वेतनप्रमाणे पगार मिळावा अशी मागणी करत काही दिवसांपूर्वीच या आशयाचं पत्र देखील त्यांनी दिलं होतं. मात्र यावर काहीच तोडगा न निघाल्यामुळे या सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी या सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस या कायद्यानुसार आम्हाला किमान वेतन मिळावे, भविष्य निर्वाह निधीची रक्कम खात्यामध्ये जमा करावी, ई एस I आरोग्य योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे, कर्मचाऱ्यांना चार महिन्यांपासून न मिळालेले वेतन तात्काळ मिळावे, याबरोबरच अनेक मागण्या यावेळी सफाई कर्मचाऱ्यांनी केलेल्या आहेत. मोखाडा नगरपंचायतीच्या आवारातच हे उपोषण सुरू केल्यानं उद्यापासून मोखाडाकरांच्या सफाई आणि कर कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनण्याची चिन्हे आहेत. मुळात कामगार ठेका घेताना ज्या शासनानं ठरवून दिलेल्या नियमावलीनुसार कामे व्हायला हवीत, मात्र या कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळत नसल्याची त्यांची तक्रार आहे. यामुळे यापुढे असा ठेका देताना सर्व नियम पाळणाऱ्या कंपनीलाच मिळावा अशी अपेक्षा व्यक्त होते. सफाई कर्मचारी यांना पगार देणाऱ्या विभागाकडे शासन स्तरावरूनच निधी न मिळाल्यामुळे नवीन ठेका काढण्यात आला नाहीये. मात्र जर सफाई कर्मचारी काम करणार नसतील तर मोखाडा शहराचा सफाईचा आणि कर्मचाऱ्यांचा प्रश्न निर्माण होईल आणि यासाठी मग शासन स्तरावरून निधी येईल तेव्हा होईल, तोपर्यंत या सर्व कर्मचाऱ्यांना स्वतः पदरमोड करून नगराध्यक्ष अमोल पाटील यांनी गेल्या तेरा महिन्यांपासून मानधनाची सोय केली आहे. मात्र अधिकृतरित्या पगार तसेच किमान वेतन मिळावे या मागणीसाठी या कर्मचाऱ्यांनी आता आमरण उपोषण सुरू केले आहे. सफाई कर्मचाऱ्यास मिळणारा निधी वर्ग न झाल्यामुळे नवीन ठेका काढण्यात आला नाहीये. मात्र लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी मी गेल्या कित्येक महिन्यांपासून स्वतः हे मानधन देत आलोय. आजही त्यांच्याच कामासाठी मी मुंबई मंत्रालय येथे असून आमचे मुख्याधिकारी आणि कर्मचारीही पालघर येथे गेले असून लोकांची गैरसोय होणार नाही आणि सफाई कर्मचारी यांचाही प्रश्न सुटेल असा मार्ग आम्ही लवकरच काढत आहोत, असं मत नगरपंचायत मोखाडा नगराध्यक्ष अमोल पाटील यांनी व्यक्त केले.
वर्षापासून आपल्या मोखाडा नगर पंचायतमध्ये तेवीस कर्मचारी कार्य कार्यरत आहेत. आम्ही किमान वेतन मागतोय. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कायद्याने किमान वेतन आहे ते तेवढंच आम्ही मागतो, त्यापेक्षा अधिक मागत नाही. आणि आमचं चार महिन्याचं पेमेंट थकीत आहे. आम्ही वारंवार संचालकांकडे तसेच कामगार आयुक्तांकडे जातो, त्यांना पत्र दिलेत, मुख्याधिकारी आमचे त्यांना पत्र दिलेत आणि अजूनपर्यंत आमचं वेतन झालेलं नाही.
तर ते तात्काळ देण्यात यावं. तसेच पी एफ इन्शुरन्स आमचा थकीत आहे, ते पण देण्यात यावं अशी मागणी आहे आमची. आमचे शेतीची कामं तसेच मुलांची शाळा, ब बरेचसे अनेक संकट आहे. पावसाळ्याचे दिवशी अडचणीचे दिवस म्हणजे खूप काही अडचणी आहेत. ते कुठलंही कार्य आता होत नाही पैशाशिवाय आणि आजच्या घडीला आम्हाला उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे आमची सरांना विनंती आहे, आमच्या सरांना विनंती आहे की तात्काळ आमचं वेतन अदा करावं. आणि सरांचं म्हणणं आहे का आपल्याकडे निधी नाही, ते निधी कसा मिळेल त्यासाठी सरांनी धडपड केली पाहिजे. तसेच अध्यक्ष साहेब आहेत शिवसर यांनी कुठेतरी धडपड करून चौकशी करून शासनाकडून निधी मंजूर करून आमच्या कर्मचाऱ्यांचं वेतन देण्यात यावं अशी विनंती आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.